सर, आज तुमचा वाढदिवस आहे. अनेक मान्यवरांनी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय तुम्ही बोलाल या संदर्भात?
हा 63वा वाढदिवस आहे माझा आणि वाढदिवसाच्या निमित्ताने बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छा दिलेल्यांना सर्वांचा मी आभारी आहे. आणि आतापर्यंत जे काही लोकांच्या शुभेच्छांच्या याच्यावरती वाटचाल सुरू असते, तशाच शुभेच्छा भविष्यामध्ये त्यांच्या राहो आणि ती वाटचाल याच्यापेक्षा चांगली राहो अशी इच्छा प्रकट करतो.
सर, तुम्ही प्राध्यापक होता. अनेक विद्यार्थ्यांना तुम्ही घडवण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. आज तुमची स्वतःची शिक्षण संस्था आहे. राजकारणात सुद्धा तुम्ही सक्रिय आहात. कुठे बघता सर तुम्ही?
नाही, राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्ही बाजू ज्या आहे ह्या एकमेकाशी जुळलेल्याच आहे. समाजकारणामधनंच चांगलं राजकारण घडावं असं लोकांची अपेक्षा असतात आणि राजकारण हे व्यावसायिक नसावं ह्याही लोकांच्या अपेक्षा असतात. या लोकशाहीमध्ये लोकांच्या अपेक्षा फार जास्त असतात आणि लोकांच्या अपेक्षांना राजकीय लोकांनी उतरायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्यामुळे कोणतंही क्षेत्र जे आहे हे सामाजिक क्षेत्र हे व्यावसायिक नसावं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा व्यावसायिकता नसावी आणि त्याच्यातनं चांगली पिढी, चांगले विद्यार्थी आणि चांगला समाज घडावा अशाच प्रकारची इच्छा माझी नेहमी असते.
सर, तुम्ही एका राष्ट्रीय पक्षाशी जुळून आहात, राष्ट्रवादीशी. अशा वेळेस तुम्हाला मंडळावर सुद्धा ऑफर आलेली आहे, तुम्ही ते नकारलेली आहे. तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करताय. काय या संदर्भामध्ये तुम्ही नवीन जे कार्यकर्ते आहेत, राजकारणी आहेत, त्यांना सांगाल?
तसं मला फार म्हणजे मी नकारले नाही असं नाही आहे, पण मी फार आग्रह माझ्या नेत्यांकडे कधी धरला नाही की बा मला अशा प्रकारचं पद असं मिळायला पाहिजे आणि एखादं पद मिळेल तरच मी काम करेल, अशा प्रकारची माझी प्रवृत्ती कधीच नव्हती आणि आजही नाही आहे. मी त्या पक्षाशी जोडलेला आहे, त्या पक्षाशी प्रामाणिकपणे मी शेवटपर्यंत काम करत राहील आणि संघटनेमध्ये काम करण्याला मला जास्त आनंद असतो. जेवढं एखाद्या पदावरती काम करण्यामध्ये नाही तेवढं संघटनेमध्ये काम करण्याचा मला जास्त आनंद आहे.
सर, हल्लीची जी स्थिती आहे आता, पूर्वीसारखं राजकारण राहिलेलं नाही आहे. कधी कुठे जाणार काय सांगता येत नाही. शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. जनता, मतदार भ्रम अवस्थेमध्ये आहात आणि तुम्ही सामाजिक कार्य करताय. काय यावरती तुमचं मत आहे?
या सगळ्यांना दिशा जी आहे ती जनताच दाखवू शकते. आजपर्यंत बऱ्याच प्रमाणामध्ये आपण पाहतो आहे की पैशाच्या जोरावरती नेते लोक दिशा ठरवत होते, पण आता चित्र थोडंसं बदललेलं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असं मला आढळलेलं आहे की आता लोकांनी दिशा ठरवलेली आहे. निवडणुका लोक आपल्या हातात घेऊन कोणाला निवडून द्यायचं आहे अशा प्रकारचा निर्णय आता लोकांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि तसं चित्र नागपुरातही नाही, पूर्ण महाराष्ट्रात आणि जवळपास भारतामध्ये सुद्धा दिसायला लागलेलं आहे की पहिल्यासारखं असं नाही आहे की अमुक समाज आणि अमुक धर्माचे लोक या ठिकाणीच राहतील. आता त्या धर्माचे आणि समाजाचे लोक हे सुद्धा शासनाच्या नीती पाहून आणि केंद्र सरकारच्या नीती पाहून ते आपली वाटचाल आणि आपली दिशा ठरवायला लागली.
तुम्ही राष्ट्रवादीशी निगडीत आहात, तुम्ही तिथील पदाधिकारी आहात, भविष्यात काय राहणार राष्ट्रवादीच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
राष्ट्रवादीचे आमचेही दोन गट आहे. आम्ही माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या गटामध्ये आहे आणि पूर्वीपासूनच पवार साहेबांनीच हा पक्ष स्थापन केल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबतच होतो. आणि भविष्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीसोबत नागपूर महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवून राहिलेलो आहे. लोकसभेच्याही निवडणुका आम्ही लढवलेल्या आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत. तर ही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे वाटचाल करेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं राज्य पुढील विधानसभेमध्ये येईल अशी खात्री आहे.
सर, तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहात, राजकारणात सुद्धा कार्यरत आहात. भविष्यामध्ये तुमचं आणखी काय विजन आहे, काय राहिलं करायचं की ते तुम्ही भविष्यात करणार?
ते आम्ही माझ्यापुरतं जर मी मर्यादित विचार केला तर या संस्थेचं जे काही वाटचाल जी आहे ती अत्यंत चांगली आणि आधुनिक स्तरावरती करण्याचा नेहमी मानस राहील आणि त्या पद्धतीने आम्ही पहिलेपासूनच केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी सॉफ्टवेअरही हे केलेले आहे आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षक वर्गात जसं शिकवतात तसंच आम्ही त्यांना डिजिटल क्लासरूमच्या माध्यमातून सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे परत परत समजून सांगत असतो. आणि आमच्या लॅबॉरेटरीज ज्या आहेत त्यासुद्धा 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात प्रॅक्टिकल्स कसे करायचे आणि सायन्सची व्यवहाराशी कशी जोड घालायची या पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांना सध्या शिकवून राहिलेलो आहे. आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची इंटेलिजन्सी म्हणा किंवा विद्यार्थ्यांचं जे काही लॉजिक बेस्ड एज्युकेशन आहे त्याच्यावरती आम्ही आता भर दिलेला आहे.